आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता विविध पक्षप्रवेश सुरू झालेत. याचाच भाग म्हणून ठाण्यामध्ये भाजपमध्ये रविवारी विविध पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलाय. रविवारी भाजपच्या वर्तकनगर येथील पक्ष कार्यालयात खोपट, सिद्धेश्वर तलाव आणि चंदनवाडी या परिसरातील विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. भाजपचे माजी नगरसेवक नारायण पवार यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश पार पडला. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे, काँग्रेस आदी पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील काही स्थानिक पदाधिकारी आणि शिवसैनिकांचाही समावेश होता. या सिद्धेश्वर तलाव परिसरातील उपशाखा प्रमुख अजय मोहिते यांच्यासह स्थानिक शिवसैनिकांनी भाजपात प्रवेश केला. या पक्षप्रवेशाच्या वेळी भाजप शहर अध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक सुनीत जोशी, पदाधिकारी सचिन पाटील आदीही उपस्थित होते.
आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि आमचे सर्व नेते आमदार हे आज सदस्य नोंदणी अभियान प्रत्येक बूथमध्ये जाऊन राबवत आहेत. आणि आज भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यामध्ये प्रभाग क्रमांक बारामध्ये ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार यांच्या माध्यमातून आज चारशे कार्यकर्त्यांनी प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये केलेला आहे. आणि यामध्ये उबाठा पक्षामधले कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादी पक्षामधले कार्यकर्ते आहेत, मनसेचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, अशा असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला आहे. त्यांचं सर्वांचं भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्यामध्ये या कुटुंबामध्ये आम्ही स्वागत करतोय आणि प्रत्येकाला या पक्षामध्ये जबाबदारी दिली जाईल. गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं ठाणे शहरामध्ये जे काही स्थान आहे, म्हणजे कोकणामध्ये आपण एक वेळ बोलायचो कोकण म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला, परंतु आमचा दावा आहे कोकण म्हणजे भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. आणि या कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार सर्वात जास्त आहेत, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक जास्त आहेत आणि त्याच्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी ही ठाणे शहरामध्ये तुम्हाला उभारलेली दिसेल.